विशाल नगर गणेशोत्सव मंडळातर्फे कासेगाव विरोबा वस्तीतील जिल्हा परिषद शाळेत शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं.
यावेळी मंचावर कासेगावचे सरपंच यशपाल वाडकर, विशाल नगर गणेशोत्सव मंडळाचे Pratik Shirsikar, chartered accountant Saurabh Buduk, chartered accountant Ankur Yelikar, Samarth Godgaon, MD Sharif Nadaf, Suyash Jadhav उपस्थित होते. या प्रसंगी कासेगावचे सरपंच यशपाल वाडकर आणि मंडळाचे प्रतीक शिरसीकर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
सगळीकडे नाचगाणी, धांगडधिंगा असतील, कार्यक्रम असतील, मिरवणुका किंवा अजून गुलाल उधळणं किंवा इतर अनावश्यक डेकोरेशनवर अनावश्यक खर्च करणं, तर ह्याच्यातून समाजाला फायदा फारसा होत नाही मनोरंजन करमणुकी व्यतिरिक्त. पण त्या जमा झालेल्या पैशाचा विनियोग जर अशा प्रकारे सत्कारणी लागला तर निश्चितच जे काही देणारे देणगीदार असतील किंवा वर्गणी देणारे असतील तर त्यांचा सुद्धा पात्रेदान, म्हणजे आपलं दान कसं पात्र व्यक्तीला द्यायला पाहिजे, तर त्या पात्रेदानांचा खऱ्या अर्थानं जो काही फायदा व्हायला पाहिजे किंवा जो काही त्यांना फायदा किंवा त्यांचा ज्या दानातून जे काही पुण्य मिळायला पाहिजे तर ते खऱ्या अर्थानं योग्य त्या ठिकाणी लागतं.
आमच्या दृष्टीने जेवढं करण्याचा प्रयत्न करू आम्ही, त्यामध्ये ॲडिशन आम्ही करत राहू. यावेळी आता पॅड आम्ही एक्स्ट्रा केलेला आहे, अजून काय देता येईल का किंवा अजून कशा पद्धतीने आपल्या रूपे काही करता येईल असा एक आपण प्रयत्न नक्कीच करू. सरांचं सहकार्य नेहमीच आहे आणि यापुढे सुद्धा आपण तुम्ही जिथं कुठं असाल, बदलीनिमित्त म्हणा किंवा कुठेही, त्या निमित्ताने आपला हा उपक्रम आपण कंटिन्यू करायचा कार्यरतपणे सतत धडाडीने आम्ही प्रयत्न करू.
या प्रसंगी 50 शालेय विद्यार्थ्यांना एक रेघी, दुरेघी, चार रेघी, चौकटी आणि चित्रकला वही, कंपास, रंग, खडू बॉक्स आणि पॅड असं वर्षभर पुरेल इतकं 15,000 रुपयांचं शैक्षणिक साहित्य देण्यात आलं. प्रास्ताविक मुख्याध्यापक परशुराम कोळी यांनी, सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन राजशेखर बुरकुले यांनी केलं. या प्रसंगी मंडळाचे निनाद पाटील, शैलेश जाधव, सुयश बिराजदार, मयूर पानकर, अक्षय कल्याणी, सूरज शाहबादे, महेश जोडमोटे, समर्थ चिट्टे, धीरेन काकडे, गुणमय काकडे, सुमित कट्टे, सारंग कुलकर्णी, निपुण कवठेकर, विशाल धोत्रे, मानस कडगंची, यश उंबरजे, शिवलिंग शिरूर, मंदार छत्रे, विश्वास सोलनकर, साई चौधरी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी राजकुमार चव्हाण आणि विजय जाधव यांनी परिश्रम घेतले.